गुरुवर तो ज्ञान के सागर है, ये पंथ की धरोहर है.
सुंदर श्रावण.
गुरु हा ज्ञानाचा प्रकाश असतो. गुरु हा दृष्टांची वाट असतो, दृष्टांची वाट असतो. गुरु हा पुस्तकातला ग्रंथ असतो. गुरु हा आयुष्याचा मंत्र असतो. महान गगन को छूले हम. हो मित्रांनो, गुरु हे आपल्याला ज्ञान देतात, विद्या देतात आणि आज गुरूंमुळे कोणी डॉक्टर बनले, कोणी पोलीस बनले, कोणी IAS बनले, कोणी कलेक्टर बनले, हे फक्त गुरूंमुळेच ना. म्हणून गुरूंचा आदर करा, कृतज्ञता करा.
योजन वर्ग व चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे सज्ञ परीक्षक व ताऱ्याप्रमाणे चमचमणारे रसिक श्रोते व सर्वांना
पेपरावरती काहीतरी ठेवावं लागतं, टेबलवरती पेपर असतो, नाहीतर काय होतं, उडून जातो. तसंच विद्यार्थी आणि शिष्याच्या बाबतीत शिक्षक काय करतात, पेपर वेट म्हणून तुम्ही कोणत्याही प्रकारे भरकटू नये, तुमची प्रगती व्हावी यासाठी पेपर वेट म्हणून शिक्षक काम करतात. आणि शिक्षकांना कोण म्हणा हा जन्म नाही पुन्हा.
गुरुदेव ओम गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. गुरुदेव ओम गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
हा जन्म आहे ज्ञानार्जनाचा.
हा जन्म आहे ज्ञानार्जनाचा.
हा जन्म आहे प्रभू प्राप्तीचा.
हा जन्म आहे प्रभू प्राप्तीचा.
हा जन्म नाही पुन्हा.
गुरुदेव ओम गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. गुरुदेव ओम गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
माझ्या हृदयात गंगा, माझ्या हृदयात, माझ्या हृदयात गुरु आहे बाई, मन संसारी लागत नाही. माझ्या
हृदयात गुरुदेव आहे, मन संसारी लागत नाही. माझ्या हृदयात गुरुदेव आहे, मन संसारी लागत नाही.
एक दिवशी मी गेली बाजारात, एक दिवशी मी गेली बाजारात, बाजार करताना आठवण आली बाई, मन संसारी लागत नाही.
माझ्या हृदयात, माझ्या हृदयात गुरुदेव आहे, मन संसारी लागत नाही. माझ्या हृदयात गुरु आहे बाई, मन संसारी लागत नाही.
हा.